दलाल आहेत दलाल. आणि ते काय सांगतात, हे घे 500 रुपये साहेबाला मत दे, हे घे 500 रुपये साहेबाला मत दे, घे शपथ, जोंधळ्याची शपथ घे, पोराची शपथ घे. मी तुमचा भाऊ म्हणून तुम्हाला विनंती करतो, घेत नाही म्हणू नका. तुमचा कोण नातेवाईक असेल, दलाल असेल, तुमच्या नावाने घेतोच. मी तुम्हाला शपथ देतो की जो येईल त्याचे पैसे घ्या. मुलाची शपथ घ्या, बापाची शपथ घ्या, जोंधळ्याची शपथ घ्या, उरलं तर माझी शपथ घ्या कोळसे पाटलाची. मी तुला मत देईल म्हणून सांगा, परंतु तुम्हाला माझी शपथ आहे की त्या हरामखोराला कधी मत द्यायचं नाही. मी जरी म्हटलो पैसे घेऊ नका तरी तुम्ही माझं ऐकणार नाही. ते आमचे लबाड भाऊ आमचं ऐकणार नाही. म्हणून मी व्यवहारी मार्ग काढलाय, व्यवहारी मार्ग आहे. कोणी शपथेने मरत नाही. आणि मी सांगितलं ना, माझी 100 वेळा शपथ घ्या, कोळसे पाटला शपथ मी तुला मत देईन. का सांगतो मी तुम्हाला, आपल्याला आता बदलायचं, ही व्यवस्था आपल्याला बदलायची आहे. अगदी माझे मित्र होते नरेंद्र घुले पाटील, त्याच्यानंतर त्यांचे भाऊ आमदार झाले. ते आणि मी एका कार्यक्रमात होतो. ते नरेंद्र असं म्हटले की साहेब, तुमच्या पद्धतीने काय होणार नाही हो, तुमचं फार चांगलं काम आहे, तुम्ही प्रामाणिक आहात, पण सगळे इथं धाब्यावर, धाब्याची संस्कृती आहे, नुसतं धाब्यावर जेवण देऊन चालत नाही, यांना बियर द्यावी लागती, दारू द्यावी लागती. हे बिघडवायचं काम झालेलं आहे. ज्या ज्या आता शरद पवारांचा उल्लेख केला, त्यांनी अशी महाराष्ट्रामध्ये पॉलिसी राबवली की किराणा दुकानात सुद्धा दारू मिळते. किराणा दुकानात प्या दारू मारा, आम्ही तुमच्यावर राज्य करतो. वाईन, द्राक्षाची वाईन म्हणे चांगलं अमृत असतं. म्हणजे जे पिऊन चढतं, डोकं चढतं, ते प्या आणि मरा, घरात जाऊन बायका पोरांना मारा, आम्ही राज्य करतो. तेव्हा आता पहिली गोष्ट, जात सोडायची, धर्म सोडायचा. जातीच्या धर्माच्या नावावर कोणाला मत द्यायचं? जर खरंच जातीच्या नावाने राजकारण करून जर सगळ्यांचं कल्याण झालं असतं तर शरद पवार महाराष्ट्रामध्ये 40 वर्ष सत्तेवर आहेत, प्रत्येक मराठा गाडीत फिरला असता का नाही? अरे फिरला असता का नाही? जातीच्या नावावर कोणाचं कल्याण होत? उलट सगळे मराठे भिकेला लागलेत, फक्त मिशाला तूप लावून पीळ देतात, त्यांच्याजवळ काही राहिलेलं नाही, काही राहिलेलं नाही. बनांगे मी स्वतः मराठा आहे, मला घर नव्हतं, गावाबाहेर राहत होतो. दलित माझे दोन मित्र होते, त्यांच्याकडे गाय होती. त्यांच्या ताटात, एका ताटात भाकरी चुरून मी माझा पिंड पोचलेला आहे त्यांच्याबरोबर जेवून. काय मराठी कसल्या जातीच्या नावाने जगता, कसल्या धर्माच्या नावाने जगता? जात आणि धर्माच्या नावाने राजकारण केलं म्हणून तुम्ही अन्न वस्त्र निवाऱ्यापासून वंचित राहिलात, तुम्हाला ते मिळालं नाही. तुम्हाला कधी कळलंच नाही. ते आता कोणीतरी म्हणलं की तुमची लंगोटी कोण काढून घेत, ती लंगोटी जर काढ वाचवायची असेल तर आम्हाला सगळ्यांना जात धर्म पंथ सोडून एकत्र यायला पाहिजे. जशा तुम्ही आज आलात, आत्ता तुमच्या काय आमच्या बापाच्या खिशात कार्ड नाहीत, घ्या पिवळे कार्ड म्हणायला. पिवळे कार्ड तर शेवटी सरकारच देणार. आमचं काम काय, कार्ड कसं मिळवायचं हे तुम्हाला शिकवायचं, कार्ड कसं मिळवायचं हे तुम्हाला शिकवायचं. डेरे हरी पलंगावरी नाही. आता तुम्ही एवढ्या संख्येने आलात, आपण बरोबर एक महिन्याने 3 फेब्रुवारीला भाकरी घेऊन यायचं, पाणी घेऊन यायचं, इथे मुक्कामाच्या तयारीने यायचं. आणि विशेषतः सगळ्या महिलांनी यायचं, महिलांनी यायचं. तारीख ठरलेली आहे, तारीख ठरलेली आहे. सुप्रीम कोर्टाच्या हुकमाप्रमाणे आपण यांना कार्ड द्यायला सांगतोय. कोणाचा हुकूम आहे? सुप्रीम कोर्ट पंतप्रधानाचा पण बाप आहे, तरी देखील आपल्याला कार्ड मिळत नाही ना. कुठल्याही कोर्टाच्या हुकमाही मानायला तयार नाहीत ना. जनशक्ती प्रत्येकाला ज्याला लिहिते त्यांनी लिहायचं, आता घरात जाऊन लिहायचं की जनशक्तीला जगात कुणीही हरवलेलं नाही, जनशक्तीला जगामध्ये कुणीही हरूच शकत नाही. आता तुम्ही एवढे बसलेत ना, किती तहसीलदार साहेबांना 1 लाख रुपये पगार असेल, इन्स्पेक्टर साहेबांना 10 लाख रुपये पगार असेल, 10 लाख खात असतील, त्यांना म्हणा आम्हाला हलवून दाखवा. कारण जगाचा नियम आहे. कोणाचा नियम आहे? जनशक्तीला कोणी हरू शकत. मात्र तुम्ही जर माझ्या मागे उभा राहिला नाहीत तर ते एकट्या न्यायमूर्तीला कुठं मारून कुस्करून फेकून देतील तुम्हाला कळणार पण नाही. व्यवस्था आहे, व्यवस्था आहे. आता आम्ही इथं आंदोलन केलं, ते पाणी मंजूर झालं, त्याच्यासाठी पैसे मंजूर झाले, परंतु ते पाणी अजून शेतकऱ्यांच्या शेतात गेलं नाही, कारण या हरामखोरांनी, मंत्र्यांनी आणि सगळ्यांनी मिळून ते पैसे खाल्ले आणि पाणी शेतात गेलंच नाही.
म्हणजे आम्ही आंदोलन केलं, पाणी मंजूर झालं म्हणजे प्रश्न सुटत नाही. मी अशी खूप आंदोलनं केली. मी एक सांगोले तालुक्यात एका गावाला पाणी नव्हतं, मी जाऊन तिथला कॅनॉल फोडला, ते पाणी चारीने त्या गावाकडे न्यायला सुरुवात केली. मी काम झालं म्हणून निघून आलो, गावचे लोक निघून गेले, अधिकाऱ्यांनी पुन्हा कॅनॉल बंद केला आणि पाणी बंद केलं. आम्ही दाखवलेल्या रस्त्याने जर तुम्ही चालला नाही, तुम्ही डॉक्टरकडे गेला आणि डॉक्टरला म्हणला मला हे होतंय, ते होतंय, असं होतंय, आजार आहेत, डॉक्टर चिठ्ठी लिहितो, गप्प बसा बाई, गप्प बसा बाई,
फोन बंद करतो.
डॉक्टर चिठ्ठी लिहून देतो की हे औषध घ्या. तुम्ही औषध घेतलं नाही, चिठ्ठी घेऊन देवापुढे ठेवली आणि बसले, गुण येईल का? आम्ही त्यांना रस्ता दाखवला, आम्ही त्यांना याचं जायकवाडीचं पाणी मंजूर करून दिलं. ते पाणी मंजूर करून दिल्यावर पैसे जे सरकारने आणले, पाठवले, ते मंत्र्याच्या आणि आमदाराच्या घशातून कसे काढून काम करून घ्यायचं हे लोकांनी करून घ्यायला पाहिजे का नाही? त्यांनी करून घेतलं नाही. आमचं आंदोलन फुकट गेलं. आमचं आंदोलन, कारण हे सगळे वर आहेत, सगळ्या पक्षाचे नेते एकच आहेत. अजित पवार नितीन गडकरीला मदत करतो, नितीन गडकरी बीजेपीचे, अजित पवार काँग्रेसचे. घे तुला धरणाच्या काठी जमीन घे, तुला धरणाचं सगळं पाणी घे, हे सगळे नेते एकच आहेत, तुम्हाला इथं भांडायला लावतात. अगदी फार मोठ्या गोष्टी मी करणार नाही, परंतु जॉर्ज फर्नांडिस वाजपेयी सरकारमध्ये संरक्षण मंत्री होते. तेव्हा वाजपेयीने सांगितलं, संरक्षण मंत्री असताना जॉर्ज फर्नांडिस फार काँग्रेसच्या विरुद्ध बोलायचे. तर वाजपेयी पंतप्रधान सांगतात संरक्षण मंत्र्याला काँग्रेसच्या विरुद्ध बोलायचं नाही आणि काँग्रेसचे कुठल्याही भानगडी बाहेर काढायच्या नाही. त्यांनी टीव्हीवर सांगितलं जॉर्ज फर्नांडिस. नंतर त्यांचं राज्य गेलं, सोनिया गांधीचं राज्य आलं. वाजपेयी त्यांनी लग्न केलं नाही, पण त्यांनी मानलेल्या मुलीचा जावई होता त्यांच्याबरोबर, त्यांनी खूप ते पंतप्रधान असताना लफडी केली, पैसे खाल्ले. सोनियाबाईंनी सांगितलं की वाजपेयीच्या जावयाची भानगडी बाहेर काढायचं नाही. ते वर आहेत, एक आहेत का नाही सगळे? अरे ते वर एक आहेत का नाही? तुम्हाला भांडायला लावतात, तुम्हाला सांगतात तू शिवसेनेचा, तू बीजेपीचा, तू राष्ट्रवादी काँग्रेसचा. हे सगळे नेते त्यांचे वर मिठीला मिठी मारून आहेत, घट्ट आहेत. आता आपल्याला आपला स्वार्थ बघायचा आहे. आपला स्वार्थ काय आहे? आपल्याला पक्ष नको, आपल्याला धर्म नको, आपल्याला जात नको. आपल्यामध्ये ज्या ज्या कारणाने विभागणी झालेली आहे ती विभागणी बाजूला टाळायची, ती विभागणी काढून टाकायची. आता इथं बसले बसले बायका भांडत होत्या, तू तिकडे सरक, तू तिकडे सरक. अरे तिकडे शत्रू किती मोठा आहे आणि तू इकडे सरक.
आम्ही सगळ्यांनी तुमचं आमचं रक्त एक आहे, तुमचं आमचं रक्त हे रक्त एका रक्ताचे आपण आहोत. ही जोपर्यंत तुमच्या मनामध्ये भावना रुजवली जात नाही, भारतीय घटनेची सुरुवातच अशी आहे, आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक म्हणजे तुमची आणि आमची हवा एक आहे का नाही? तुम्ही हवेत ज्या श्वास घेता त्या हवेत श्वास मी घेतो का नाही? त्या श्वासमध्ये त्याच हवेमध्ये ओबामा आला अमेरिकेचा अध्यक्ष, तीच हवा घेणार का नाही? तो सूर्यप्रकाश आहे, तेच पाणी आहे, कशासाठी भेद आहे? तेव्हा जर तुमचं आणि तुमच्या पुढच्या पिढ्यांचं कल्याण करायचं असेल तर तुमचा भाऊ म्हणून तुम्हाला विनंती करतो, आजपासून जात विसरायची. जात, अरे बोला की, विसरणार का? धर्म विसरायचा, घरात करा, देवपूजा घरात करा, देवळात करा, बाहेर नाही. बाहेर सगळे अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, औषध या सगळे मिळवण्यासाठी हे असे जर तुम्ही एक झालात काय करतील? तुम्ही इथं आलात, आपलं ठरलं 3 तारखेला यायचं. 3 तारखेला तुम्हाला आतामध्ये महिन्या 2 महिन्याचा वेळ आहे, महिन्याचा, सगळे सांगतील जाऊ नका. खरं म्हणजे तहसीलदार खूप चांगले म्हणतात, गावागावात आता जर चौकशा सुरू झाल्या तर त्यांनी महिन्याभरात आपल्याला आपल्या अर्जावर उत्तर द्यायला पाहिजे. त्यांनी जर उत्तर दिलं नाही आणि दिलं तरी आपल्याला 3 फेब्रुवारीला जमायचं ठरलंय. 3 फेब्रुवारी. 3 गोष्टी आमच्याबरोबर आल्या लक्षात ठेवायच्या. एक गोष्ट अशी की हे पोलीस अधिकारी काय, हे अधिकारी काय, आपल्या रक्तमासाची माणसं आहेत, तेव्हा त्यांच्याशी आपल्याला भांडण नाही कोणाशी. त्यामुळं पोलिसांनी समजा ठरवलं की तुम्हाला इथे बसू द्यायचं नाही, आम्ही बसणार. गुन्हा काय? आम्ही गुन्हा केला तर पोलिसांनी आम्हाला कोर्टात न्यावं. कोर्टात आम्ही सांगू की जे घटनेने दिलेले अधिकार आहेत आम्हाला, भारतीय राज्य घटनेने दिलेले अन्न, वस्त्र, निवारा या 5 गोष्टी मिळायचे अधिकार आहेत, ते मागण्यासाठी आम्ही आलो असं कोर्टाला आम्ही सांगू. तुम्ही काय करायची ती शिक्षा करा, आम्हाला शिक्षा करा. तुम्हाला सांगतो की सगळे लोक सांगतात शिकलेले, मी युरोपला जाऊन आलो, मी अमेरिकेला जाऊन आलो, मी माजी न्यायमूर्ती म्हणून तुम्हाला अभिमानाने सांगतो की मी जेलमध्ये जाऊन आलेलो आहे. जेलमध्ये होतो कशासाठी? गरिबांच्या लढाया लढताना. आता सुद्धा माझ्यावर 100 खटले आहेत. मी कधी जेलमध्ये जाईल सांगता येत नाही, परंतु जेलमध्ये एका कायद्यावर दररोज 250 रुपये खर्च होतात. किती? तुम्हाला किती मिळतात बाहेर?
त्यात सगळी कुटुंब सांभाळावं लागतं. 100 लोकांत 100 रुपयामध्ये सगळं कुटुंब शोषायचं. इथं तर 150-250 रुपये स्वतःवर खर्च होतात. सकाळी उठल्याबरोबर असा खंबाभर चहा असतो. ही याची चपटी नको, मटणाचा पाऊस नको. विशेषतः बहिणींनी लक्षात ठेवायचं, महिलांचं जेल तर अत्यंत चांगला असतो. उठल्याबरोबर खंबाभर चहा प्यायचा आणि वाट बघायची. 9 वाजता दूध आणि केळी, दूध आणि सफरचंद फळं असतात. 11 वाजता कोण कोण जेलमध्ये गेले घेतलं कोणी? लाजू नका, या लाजू नका. तर जेलमध्ये सगळी सोय असते. 11 वाजता फळं घेतली, 9 वाजता की 11-12 वाजता भाजी पोळी वरण भात जेवण असतं. काय चूल पेटवायची नाही, लाकडं शोधायची नाही, मजुरीला जायचं नाही. आणि पुन्हा संध्याकाळी 4 वाजता जेवण, 5 वाजता जेवण असतं. सगळे भाजी पोळी वरण भात. दुपारी मस्त झोपायचं.